सेलू पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकपदी मोंढा पोलीस स्टेशन परभणी येथून बदलून आलेले प्रभाकर कवाळे यांचे बुधवार 31 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता पोलीस ठाण्यात स्वागत करण्यात आले. तर नवा मोंढा परभणी येथे बदली झालेले पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांना निरोप देण्यात आला आहे. दरम्यान सेलू पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे यांनी परभणी मोंढा पोलीस स्टेशन येथे 2 वर्षे कार्यरत होते. तर सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक म्हणून समाधान चौरे यांनी सेलूत त्यांच्या कमी कालावधीत मटका, गुटखा, जुगार अड्डे, अवैध दारू आणि वाळू तस्करीला आपल्या दबंग कार्यवाहीमुळे चांगलीच वचक बसवली होती. एकटा अधिकारी काय करू शकतो हे त्यांच्या कार्यकाळात सेलूकरांना चांगलेच अनुभवाला आले आहे. परंतु एकही सेलूच्या सर्वसामान्य माणसाला त्यांच्या कार्यकाळात अजिबात त्रास झाला नाही, हे त्यांचे मोठेपण असून त्यांनी जेवढे दिवस सेलूत काढले तो कार्यकाल चांगला हातोटीने सांभाळत कुठेही कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही आणि सामान्यांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेतल्याने ते सर्वसामान्याच्या गळ्यातील ताईत तर अवैध धंद्यातून पैसे कमवणाऱ्यांना बडगा दाखवणारे अधिकारी ठरले होते. त्यांची बदली हा प्रशासकीय यंत्रणेचा भाग असल्याने त्यांना जावे लागले. त्यांची आज बुधवार 31 जानेवारी रोजी सेलू येथून नवा मोंढा पोलीस ठाणे परभणी येथे बदली झाली. या निमित्त सेलू पोलीस ठाण्यात येणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे यांचे स्वागत तर पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांना पोलीस बांधवाच्या वतीने आज बुधवार रोजी दुपारी 2 वाजता एका विशेष कार्यक्रमात सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे यांचे स्वागत करून पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांना निरोप देण्यात आला आहे.
आगामी लोकसभा निवडणूक शांतता व सुव्यवस्थेत पार पाडण्याचे आव्हान आहे.
नव्याने रुजू झालेले प्रभाकर कवळे यांच्या पुढे सेलू सह तालुक्यातील रस्त्यावरील अतिक्रमणामुळे नागरिकांना होणारा त्रास, वाळूची तस्करी त्यासह इतर अवैध धंद्याकडे लक्ष देत.
ते या सर्व प्रकारात यशस्वी होऊ एवढी त्यांच्या आगमन प्रसंगी शुभेच्छा देऊया.